देवस्थानच्या या पावनभूमीमध्ये आपण सर्व जर जमलो, सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शिक्षण महर्षी, आरोग्य महर्षी आणि या भागाचे कैवारी आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेब, तसेच मुखेड कंधार विधानसभेचे भावी उमेदवार व भावी आमदार, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव आदरणीय बालाजी पाटील खतगावकर साहेब, तसेच मुखेड पंचायत समितीचे सभापती, आमचे मार्गदर्शक आदरणीय अशोकरावजी पाटील रावीकर साहेब, तसेच हटकर समाजाची बुलंद तोफ डॉक्टर श्रीरामे साहेब, तसेच शिवसेनेचे लुट्टे मामा, आदरणीय व्यासपीठ बंधू आणि भगिनीनो, आपण या ठिकाणी जमलात. आजचा हा मेळावा हटकर धनगर समाजाचा मेळावा नसून हा परिवर्तनाचा मेळावा आहे, सर्व धर्माचा मेळावा आहे. या ठिकाणी आपल्याला एक या मसनेर देवस्थानला एक वचन घ्यायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण बरेचसे चुका केलेल्या आहेत, ते चुका सुधारण्यासाठी या पावनभूमीमध्ये हा मेळावा होत आहे. आपण चुका केल्या, त्याची सजा आपल्याला भेटलेली आहे, ते तुम्हाला मला माहित आहे. अनेक आमदार आले, खोटे आश्वासन दिले, पण देवस्थानचा विकास हा तसाच राहिला. ते लोक जे देवाला खोटं बोलतात ते तुम्हाला बी खोटं बोलल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो. जे माणसं स्वतःचं घर सांभाळू शकत नाहीत, स्वतःच्या घराच्या लोकांवर न्याय करू शकत नाहीत, ते आमच्या मतदारावर, जनतेवर काय न्याय करणार, हे जनता जनार्दन ठरवणार आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, आमच्या महाराष्ट्राची शान आहे मसनेर देवस्थान, पण या देवस्थानसाठी दर मंगळवारी हजारो धनगर बांधव, हजारो सर्व समाजाचे लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि काही मन्नत आणि जे हे मागतात आणि ते कार्यक्रम करतात. पण एवढं मोठं देवस्थान असून या ठिकाणी पाण्याची सुविधा नाही, या ठिकाणी राहायची सुविधा नाही, कार्यक्रम घेण्याची सुविधा नाही. साहेब, माझे एक तीन चार प्रश्न आहेत या देवस्थानसाठी, खास करून मी तुम्हाला सांगणार आहे. मी नाव घेता घेता विसरलो, आदरणीय शेतकरी नेते गुणवंतरावजी पाटील हंगरगेकर साहेब यांना मी विसरलो, मी माफी मागतो. साहेब, या देवस्थानसाठी इथे एक धर्मशाळा फार आवश्यक आहे, कारण का या ठिकाणी धर्मशाळा असली तर इथले बांधव पाण्याच्या व्यवस्थेने थांबण्यासाठी थांबतात.